ए सुरेश, सुरेश, बाहेर ये बाहेर. हा, चुका करताना बरे वाटत ना, आता घरात तोंड लपून बसता काय तुम्ही? सुरेश, ए सुरेश. संजना, इथंच राहायचं आता काय? हा, मी आहे ना तुझं लग्न झाल्याशिवाय इथून आहे ना यांच्या घरी मी राहते 2-4 दिवस आणि तुझं लग्न लावून देते. हा, चुका करताना बरं वाटलं, त्याला कळलं नाहीये आपलं लग्न झालं हे झालंय म्हणून. आणि तुझी सुद्धा चूक आहे बघ, तुला हेच पाहिजे, तुला नाही लग्न झालेल्या माणसाच लय तुला हे झाले होते ना, बस आता तशीच बस आता. हा, तू तुझी चुकी आहे ना तुझी कर्माची शिक्षा भोगतो. अगं आई, पण कशाला उगाच तमाशा करते ना? आपण व्यवस्थित बोलू ना. तू काय इथं भांडाय आली का? हा, ए थोबाडच फोडील ग बस. ए सुरेश, सुरेश, बाहेर ये बाहेर. सुरेशचे बाबा, कोण कोण बाई आवाज देते सुरेश सुरेश करू? हा, ती संजनाची आई आली, ती मला सुरेशचा फोन आला होता आणि सुरेश तर घरात नाहीये आणि ती बाई आली वाटतं बाहेर.
मला वाटतंय ती संजनाची आई आली आहे. कारण मला सूर्याचा फोन आला होता थोड्या थोड्या वेळापूर्वी आला होता. ते म्हणत होता की ती संजनाची आई निघाली त्या पुरीला घेऊन सनी, आणि तुम्हाला तर माहित आहे की असं असं म्हणून सनी, हं? त्यामुळं ठीक आहे, राहू दे. ती ती बाई आली का नाही, ते संजनाला घेऊन आली ना तर राहू दे तिला. ठीक आहे, ठेवा म्हणा इथं काय ठेवायचं तिला आहे ना, राहू दे थोड्या दिवस, हं? मी काय करतो, जातो. हे एक काम कर शालिनी, शालिनी तू शालिनी शाई बाहेर जावा जरा, मी आलो कपडे बदलून आलो जरा, हं? जा त्या बाईला म्हणावं सुरेश नाही आहे, येतोय म्हणायचं, आणि काय बोलू नका जास्त, आलोच मी 5 मिनिटात कपडे बदलून, जाऊ बाहेर तो.
अहो सुरेशचे बाबा, आम्ही काय जाऊन बोलणार आहे तिथं? हा, काय बोलू सांगा बरं? सुरेशला लाज वाटते ना असं करता नाही, आणि ती पोरगी म्हणणारी पुरीच्या जातीला त्रास करू नये म्हणावं. हा, एवढी तरा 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 या आवाज देते सुरेश सुरेश करून सनी, आणि त्या बाईला कशी लाज हो का? मी काय म्हणते माहिती का, आपण सगळेच बाहेर जाऊ. काय बोलणार आहे मी? सुरेश नाही घरात काय नाही, ती बाई मलाच काहीतरी बोलल, तुझं पोरगा असं तसं, आणि मग मी तिला काय बाय काय बाय बोलल मग. त्याच्यामुळे मग मी तर काय बाहेर जाऊन बोलू तिला. चला तुम्ही चला, आवरा लवकर पटकन ना, घाला शर्ट घाला अंगात, चला.
बोलायची काय गरज नाहीये, सांगितलं ना तुला, तिथं भांडू बिंडू नको, फक्त थांब म्हणायचं, येतात म्हणायचं, हाय म्हणायचं, सुरेश बाबा आहेत घरात म्हणायचं, काय झालं काय असं जरा विचार जरा नॉर्मली. तसं आपल्या पोराने काय एवढं काय चूक केलेलं नाही, कळलं का? काय केलेलं नाही आपल्या पोराने, काय एवढं घाबरतीये?
अहो काय बोलताय सुरेशचे बाबा, आपल्या पोराची काही चुकी नाहीये. हा, नाही तुम्हाला काय म्हणायचंय, आपला सुरेश विसरला ना, त्याला बायको हाय, पोरगी हाय, त्याचं लग्न झालेलं आहे. हा, आणि बिना लग्नाच्या पोरीला ती पोटूशी केलंय ते काय कळते का नाही तुम्हाला? हा, बोलायला सुद्धा अक्षरशः कसं तरी वाटायला लागले ते मला गाणार ठेवणी. हा, आणि तुम्ही म्हणताय की आपल्या पोराने काही चूक नाही केली. हा, म्हणजे ही काय तुम्हाला ही सगळी साधी सुधी गोष्ट वाटते का? ती बाई घेऊन आली त्या पोरीला आणि तुम्हाला वाटते काहीच नाही, चुकच केली नाही पोराने. हा, ए सुरेश, सुरेश, बाहेर ये बाहेर, लपून काय बसतो तोंड लपून बायांसारखा, ये की बाहेर, खरा मर्द आहे तर. बघितलं का कशी बोलते माझ्या पोराला? हा, जशी काय ह्याची पुरगी पुरगी म्हणणारी लई चांगली आहे. हा, अगं तुझ्या पुरीची सहमती होती म्हणून तर एवढं सगळं झालं की म्हणावं का? माझ्या काय पोराने काय तुझ्या पुरीवर काय जबरदस्ती नाही केली.
अगं जा ना मग बाहेर, मी तुला सांगतोय ना, आलो मी शर्ट घालून सनी. हा, ती बाई आवाज देते, सांग फक्त बाहेर जा म्हणायचं, सुरेश बाहेर गेलाय म्हणाव. काय तिकडे 2 मिनिटं थांब जरा बाहेर, आलोच मी 2 मिनिटात, इथंच बसली बडा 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 करीत. हा, जा बाहेर तिकडे शालिनी, जाते काय म्हणते ती बघ बाय बाय जा.
तुम्ही माणसं बसा तोंड लपून, ती बाई बरोबर बोलतीये. सुरेश गेला कुठेतरी बाहेर, हा लपून बसण्यासाठी, तुम्ही घरात लपून बसा आणि आम्हाला बाहेर लावा पाठवा, आणि तुमच्या पोराने चूक केलेली तीही करा सगळी. काय बाई माणसं आहेत ग घरातली पण.
जाते का लावू काना खाली?
जाती, चल शालिनी ग.
व बसली बडा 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 करत तिथं. यायच्या डोक्याला ताप आहे नका. हा, आता हिला कसं सांगू की सुरेशनं काय काय सुद्धा चुकी नाही म्हणून सनी. आता त्या पुरी पूर नाही ना, मला त्या पुरीला भेटू दिस. आला का मग तू कशाला का तू आमच्या सुरेशच्या नादी लागली, ही केली? अक्षरशः सुरेश तुझा जीव वाचवण्यासाठी सगळं, हा, सगळे त्याला विरोधात गेल्यात त्याच्या. हा, आता संजना एवढी का एवढी तुझा जीव वरी आलाय का जीव देण्याचा प्रयत्न करायला लागली नाही? नाही, त्या संजनाला जर एका साईडला बोलून सनी का नाही, मला तिला क्लिअर करावं लागेल. ही माझ्या पोराला त्रास व्हायला लागले आणि ही आई म्हणणारी ही सगळी सूर्याच्या विरोधात बोलायला लागले. माझ्या पोराची चूक नाही ही मला माहित आहे ना, काय बोलणार?
आई, मला वाटतं घरात कोणी नाहीये बघ. ते दिसत नाही, घर लावलेलं दिसतंय, ते दरवाजा लावलेला दिसतोय. हा, मला वाटतंय कोणीच नाहीये. हं? चल आपलं वापस घरी. नका नसं ना, घरात कोणी नसलं तर येतीलच ना, इथंच बसू आपण. हा, जेव्हा येतील तेव्हा येतील, पण इथून आहे ना तुला इथं सोडल्याशिवाय, तुझं लग्न लावल्याशिवाय मी इथून जात नाही. हा, इथंच थांबते मी, नका नसू दे, बस इथं वाट बघत बसू आपण, येतील ना कधी ना कधी. हा, असं किती किती दिवस तोंड लपवणार आहेत ते, बघते ना मी पण. आणि काय ग संजना, हा, नाही नाही, तुला माहित नव्हतं का ह्या सूर्याचं लग्न झालेलं आहे, ते लग्न लग्न झालेला माणूस आहे? तुला कळलं नाही का हे सगळं करायच्या आधी? हा, माहित होतं का नाही? काही सुरेशने तुला खोटं बोलला होता का? असं काय आहे का सांग फक्त मला. मला फक्त तू खरं खरं सांग बघ. हे सुरेशने तुला सांगितलं होतं का तुमच्या आधी हे सगळं घडायच्या आधी किती लग्न लग्न झालेलं आहे त्याचं, त्याला एक पोरगी आहे, सांगितलं होतं का? बापरे, आईला जर सगळं सांगितलं तर आई मला सोडलं, त्याच्या आईला खोटंच बोलते. नाही ना गं आई, म्हणजे काहीच नाही सांगितलं. माहिती आहे का, मी कॉलेजला जात होते आणि माहिती आहे का माझा पाटला करायचा सुरेश म्हणणारा, आणि पाटला करायचा हे, आणि मग मला असं वाटलं की चांगला मुलगा आहे नाही का, असं मला मदत करायचं आहे, मला वाटलं चांगला आहे माणूस की वगैरे. आणि मला त्याने सांगितलंच नाही की त्याचं म्हणजे लग्न हे झालंय म्हणून नाही का, असं सांगितलंच नाही आहे मला, म्हणजे माहीतच नव्हतं मला नाही का. आणि मग हे सगळं झाल्यानंतर मग मला कळालं की त्याचं लग्न झालं, त्याला एक मुलगी पण आहे. म्हणून मग मी माझा जीव देण्याचा प्रयत्न करायला लागले, कारण तू पण मला काय काय बोलायला लागले ना म्हणून सनी, मग काय करणार ना. होय, असं आहे तर बघतेस मी, थांब. काय झालं? काय काय आवाज देता माझ्या पोराला? काय झालं? कोण पाहिजे तुम्हाला? अगो बाई बाई बाई, जणू काय काय माहीतच नाहीये. हा, नसेल पण माहीत ना, माहीत आहे ना तुमच्या पोराने काय केलं ती? हा, ही जी घेऊन आली का ना, ही माझी पोरगी आहे संजना म्हणणारी, आणि ती पोरगी का नाही तिचं लग्न झालेलं नाही आणि ती गरोदर आहे. हा, आणि त्याला सगळं आहे ना, ती कोण आहे कोण आहे ती सगळं गरोदर करायचं कारण तुमचा पोरगा सुरेश म्हणणारा, कळलं का? माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय त्याने, म्हणून माझ्या पोरीला इथं घेऊन आली आहे. हा, आणि तिच्या त्या पोरीसोबत आहे ना लग्न लावायचं तुमच्या पोरासोबत, हं? आणि इथंच ठेवणार आहे ती सून म्हणून तुमच्या घरी आली ती, कळलं का तुम्हाला? म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, म्हणजे तुमच्या पोरीची काही चुकच नाहीये, माझ्याच पोराची चूक आहे असं वाटतं का तुम्हाला? हा, अहो तुमच्या पोरीची साईट आहे ही विसरू नका. हा, माझ्या पोराचं जर चुकलं असेल ना तरी तुमच्या पोरीला कळायला पाहिजे ना. दोन शब्द पोराने चांगलं बोललं म्हणून एवढ्या खालच्या थराला जातात होय कोणी? हा, अहो तुम्ही तुमच्या पोरीला दापच सोडून तुम्ही कशाला आमच्या दारात आलाय आणि माझ्याच पोराला ओरडताय? हा, हे बघा, तुम्हाला ह्यातलं काय माहित नाही. हा, तुम्हाला काय वाटलं माझ्या पोरीची आहे ना चूक नाही काय? आहे ना, तिची चूक आहे ना. तिला सुद्धा मी अक्षरशः ना तिला मारायला जमत होती, तिला मारून टाकणार होती, माहिती आहे का? पण मला कळालं ना तुमचं पोरगं, हे बघा मला तुमच्यासोबत वाद घालायचा नाही इथं आणि मी वाद घालायला आले नाही इथं. हा, तुमच्या पोराला बोलवा इथं, सुरेशला इथं बोलवा. हं? बोलवा लवकर, सगळं काय खरं काय खोटं काय ते कळल, तुमचं पोरगं काय लायकीचं आहे ते कळल. हा, मी मी आहे ना का माझ्या पोरीच्या त्याच्यावर पण चुकीवर पांघरून टाकत नाहीये, पण पोरगं तुमचं तेवढंच, जेवढी माझी पोरगी चुकली तेवढंच तुमचं पोरगं सुद्धा चुकलंय, तुमचं पोरगं जास्त चुकलंय. त्याला कळायला पाहिजे होतं, माझ्या पोरीला खोटं बोललं, माझ्या पोरीचा पाठलाग करत होतं कॉलेजमध्ये, तिला सगळं गोड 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 बोलून सनी ना तिला आहे ना असं तिच्या शरीराचा वापर करून घेतला आणि आता सोडायचा प्रयत्न करतोय काय, ती सोडून देण्याचा प्रयत्न करतोय. त्याला माहित होतं ना त्याचं लग्न झालं आहे, सुखाने संसार चांगला चाललेला आहे, मग कशाला करायचं त्याने असं? हा, भोळ्या बाबड्या पोरीला फसवतो का ती? हा, जाऊ का पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला, मग कळेल का तुम्हाला? आई, पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आपली सगळी बदनामी होईल. हा, ऐक तू जरा काय बोलू नको, थांब जरा, बाबा येते. हे बघा, पोलीस स्टेशनमध्ये कशाला जायचं ना, तुमची पोरगी चुकली, आमचं पोरगं चुकलंय म्हणतो की आम्ही, हा, म्हणतो आम्ही तसं.
अरे आदित्य, तुला अडवायला काय झालं? मला फोन करायचा ना पटकन मग. हा, ही बायका डोक्यावर पडली का? काय गरजच नाही ना तिकडे संजनाला घेऊन जायची मी म्हणतो पण. अहो बाबा, आई ना ऐकून घ्यायलाच तयार ना तर मी कसं काय अडवणार सांगा बरं. संजनाला पण म्हणलं जाऊ नको जाऊ नको, तर मग ते आई म्हणते नाही म्हणते, मी काय करू सांगा बरं. म्हणून मी तुम्हाला फोन करून बोलून घेतलं. मला हिने फोन केला, रियाने फोन केला, म्हणले की लवकर या. आईला कळायला पाहिजे ना, किती सांगतोय तरी पण ऐका ना. मी काय करू सांगा बरं बाबा, तुम्ही मला ओरडताय.
अहो नाही नाही बाबा, तुम्ही आधी त्यांना नका ओरडू, कारण मी आईला सुद्धा लई समजून सांगितलं, संजनाला सुद्धा, कारण संजना पण ऐकत नव्हती आणि आई पण ऐकत नव्हत्या. मी आईंना सांगितलं, म्हटलं थांबा म्हणलं आधी त्यांना येऊ दे, बाबांना येऊ दे, पण आई म्हणत होत्या कुणीतरी आलं तर मी माझा निर्णय थांबाय म्हणलं, मी ऐकणारच नाही, मी संजनाला तिकडे घेऊन जाणार आहे आणि त्या सूर्यासोबत लग्नच लावून देणार आहे असं म्हणत होत्या. म्हणलं मी तिथं लग्न लावल्याशिवाय येणारच नाही, म्हणलं तिथंच राहते, म्हणलं 2-3 दिवस त्यांच्या दारातच राहते असं म्हणत होत्या. आता किती समजून सांगितलं आईंना, पण आई ऐकतच नव्हत्या.
आईला ही बायका नाही हाताने आबरू घालवाय निघाली का नाही? हा नाही, आपल्या पुरीने चूक केली एवढी, कशाला तिकडे काय जायची काही गरज आहे का? आता झालं ते आईबापाला कळायला असेल, आईबापाला कळायला सगळं सगळ्या दुनियाला कळणार आहे. हा नाही, मी काय म्हणतो, झाकली मूठ 1.25 लाखाची हिनी गरजच नव्हती तिकडे जायची. बरं मला नवऱ्याला फोन करायचं, सांगायचं जरा मी तिकडे चालली म्हणून सनी, मनानेच काहीतरी कारभार करायचा. हा बरं बाबा, तुम्ही जायचं मग तुम्ही म्हणताय तर तुम्ही जावं मग आईच्या तिकडे. बघा आई काय तमाशा करणार आहे ती, मी काही येत नाहीये. म्हणजे मी आलो असतो पण रियाचं पोट दुखते जरा, तर तिला दवाखान्यात जाऊन घेऊन आलो. मग तिला दवाखान्यात आणल्यानंतर तिला घरी सोडतो आणि तिकडे येतो मग मी. हा बरं बरं ठीक आहे, जावं तर लागणारच ना, कारण ही बाई जर तिथं तमाशाच करणार आहे जाऊन सनी, माहित नाही हिचा स्वभाव कसा आहे ती. हा आता का त्या रश्मीच्या पुरीच्या बारशाला गेली तिथं तिथं तिने अक्षरशः तमाशा घातलाय. आता हिलाच बोलली त्या विकीचं काय तिचं नाव ते बहीण तिचं तनय का काय ती तनय, आणि त्या पाहुण्याला बोलली. काय हिचं थोबड नाही का हाणावं? हा आता पाहुण्या रावाच्या घरी गेलोय आपण, कार्यक्रमाला गेलोय, कसं बोलावं काय बोलावं. आता संजनाला घेऊन गेली तिथं तार पडायला कशाला? हा ठीक आहे, तू काय कर, जा रियाला घेऊन जा दवाखान्यात, आणि नाही आलं तर चालेल वाटलंस जा तुम्ही. जा तुम्ही, काय बघतो ते काय तिथं गोंधळ घातलाय बघतो ना त्या बाईनी. ठीक आहे बाबा, जावा तुम्ही, ये तुम्ही दवाखान्यात जाऊन.
हा हा ये जाऊन तू, जातो मी. रिया, झालं का तुझं आवरून सरी? चल मग येऊ आपण, चेक करून पण येऊ. आणि काय तुझं पोट कशा दुखतंय काय डॉक्टर सांगतील जरा. काम बी मग घरातलं काही जास्त करत जाऊ नको आणि टेन्शन घेत जाऊ नको. ती संजना तिकडे जाऊ दे मरू दे, तू तुझं तुझ्या आपल्या बाळाची काळजी घे जरा.
अहो आदित्य, मी नाही टेन्शन घेते, नाही काही जास्त हे करत बघा, कामं पण नाही करत आहे.
बरं ठीक आहे, आवरलं का तुझं? चल आवरून ये लवकर पटकन ना, निघायचं आपल्याला मग. हं? तिकडे जावं लागेल परत, बाबांचा फोन आला तर मला परत तिकडे जावं लागेल मग. चल पटकन आवर.
बरं ठीक आहे, आले मी, मला 10 मिनिटं द्या, मी आवरून लगेच आले.
जा मग पटकन जा. आईला आई पण लई बांडगुळीला का काय गरजच नाही ना संजनाला तिकडे जाऊन हे करायची. आईला खरं सांगू शकत नाही. मला तर असं ती रिया म्हणते र बाळाची शपथ घेतली आणि सुरेशने सांगितले सांग नका म्हणून सनी, पण ही संजना आत्महत्याचा प्रयत्न करते. कसली मिळाली मिली तर लई बरं होईल. ही संजना जर मिली का नाही सगळाच प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. कायला का बहीण म्हणणारी राव. माझ्या तर डोक्याला एवढा ताप झाला ना तिच्या आईला सकाळ. हा बोल ना आदित्य. हा हॅलो सुरेश, एक काम कर ना, म्हणजे तू कुठे आहे आता, घरी आहे का? आई तिथं आली, आई म्हणजे काय काय बोलली काय का भांडण बिंड करते काय? कारण मला काही यायला काय जमायचं नाही तिकडं. मी चालू रियाला जरा दवाखान्यात, तर बाबा येते ते तिकडं. आईने काय तमाशा काय काय केलं काय आईने तिथं? नाही नाही, मी आता हे काय निघालोय, मला फोन आला होता तसा रियाचा फोन आला होता, निघालोय मी, 5 मिनिटात घरी पोचतोय मी. आला का तू बाहेरच आहे? आई गेलेली का इथून आहे ना जवळजवळ 10-15 मिनिटाच्या वरी झालंय, तिथं पोचली असेल आई. काय गोंधळ घातलं काय माहित. माझी आई जर काय बोलली का नाही सुरेश, तर मी माफी मागतो बरं का. कारण मला सगळं रियाने सांगितलेलं आहे की ह्यातमध्ये आहे ना माझ्या बहिणीची म्हणजे माझ्या बहिणीचा जीव वाचवण्यासाठी तू सगळं करतोय आणि तिला मदत करतोय, आणि ही काय आईला माहित नाही आणि बाबांना मी सांगितलंय मेन म्हणजे. कारण सॉरी बरं का, मी तुला न सांगता बाबांना सांगितलंय, कारण तू शपथ घातली होती रियाला, पण मी सांगितले बाबांना माहिती आहे सगळं. काय सांगतोय का आला का काय का आदित्य, कशाला सांगायचं तू तुझ्या बाबांना? आता तुझे बाबा तिथं तिथं जाऊन सगळं तमाशा करतील, सांगतील. मी सांगितलं ना थोडे दिवस नका सांगू, कारण कसं आहे तुझ्या आईला जर कळालं, तुझ्या बाबांना कळालं तर रश्मीपर्यंत बातमी पोहोचणार ही माहिती आहे ना तुला. हा बरं ठीक आहे, मी 5 मिनिटात पोहोचतोय तिथं, बघतो काय होतंय ती. हा ठीक आहे, काय हरकत नाही, जातोय मी आता. काय नाही सुरेश, तू काय टेन्शन घेऊ नको, बाबांना सांगितलंय मी, सांगू नका म्हणून सांगितलंय, त्यामुळे बाबा काय सांगणार नाहीयेत, हा विश्वास मला बाबांवर माझ्या. हा ठीक आहे, तू काय कर जा लवकर तिथं, आणि आई काय बोलली तर काय कर माहिती आहे का, मी तुझी माफी मागतो बघ. आईला ह्यातलं काहीच माहित नाही मेन म्हणजे, आणि आईला हे सगळं मी सांगणार होती त्या दिवशी, रिया सांगणार होती, पण आता तू म्हणतोय की सांगू नको म्हणून आम्ही गबसलो बघ, माहिती आहे का. नाहीतर आईला सगळं सांगितलं असतं की त्या सूर्याची बिचारीची काय सुद्धा चूक नाही होती लागते, त्याला काय सुद्धा बोलू नको. आणि आजचं उद्या आईला हे कळाल्यानंतर आईला पश्चाताप होणारच आहे, पण आता आईची यातमध्ये काही चूक नाही, कारण ते आईला आईला असं वाटतं की तू ह्याला फसवलंय, संजनाला फसवलंय असं वाटतंय, त्यामुळे आई तुला बोलते बघ, समजून घे तेवढं. नाही नाही आदित्य, समजू शकतोय मी, जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ, जातोय मी 5 मिनिटात पोहोचतोय मग. हां सांगतो फोन करून तुला मग. बरोबर ठीक आहे चालेल. मी काय आता दवाखान्यात चालू आहे रियाला घेऊन सनी, आल्यानंतर मी काय करतो रियाला इकडे सोडतो, मी तिकडे येतोच आहे मी. हां ठीक आहे, ठेवतो मग मी. हो हो चालेल चालेल.
चल आता सुरेश तर जातोय 5 मिनिटात. आईला मला वाटलं सुरेश तिथं असेल, आता सुरेश इकडे नाही म्हणल्यानंतर आता ही आईने काय तिथं गोंधळ केलाय काय माहित.
आदित्य चला, मी आली साडी घालून, चला मग. काय झालं तुम्हाला?
झालं का? काय नाही, सुरेशला फोन केला होता आणि सुरेश मला वाटलं की सुरेशला विचारावं म्हणलं तिथं काय झालंय काय आई काय म्हणली ही, पण सुरेशच बाहेर होता. सुरेश म्हणला 5 मिनिटात जातोय मी तिथं. आणि सुरेशला सांगितलं, म्हणलं बाबांना हे सगळं सांगितलं आम्ही म्हणून. बरं चल पटकन येऊ दवाखान्यात जाऊन सनी, मग तिकडे जातो मी आता. हा चल आवर लवकर.
अगो बाई, सुरेश तिथं नाहीच होय गेला अजून. बरं ठीक आहे, जाऊ द्या. दवाखान्यात आल्यानंतर तुम्ही तसं मी पण येऊ का हो तुमच्यासोबत?
तू कशाला रिया, तुझं तुझं तब्येत जप ना. आता उद्या परत तुला आणि बाळाला काय झाल्यानंतर परत त्याच्यात पाणी वतत बसायचं का? ते टेन्शन घ्यायचं का अजून? आधीच एवढं टेन्शन. हा तू नको, तुला घरी सोडतो तसंच तिकडे जातो मी.
बरं ठीक आहे, चला.
हे बघा ऐका, तुम्ही या घरात या ना, घरात बसून आपण बोलू. ऐका जरा, सुरेश बाहेर गेला, येतोय ती थोड्या वेळाने येतोय, केला होता फोन मी त्याला.
अहो पण नाही, मी काय म्हणते, बोलायसारखं काय ठेवलंय तुमच्या पोराने? तुमच्या पोराला लाज कशी वाटली नाही? हा माझी पोरगी तर बिनलाजीच आहे हो. मी काय तिची तारीफ करत नाही किंवा तिची आरती ओळत नाहीये मी. हा पण त्याला कळायला पाहिजे होतं ना, बायका लेकरांचा विचार करायला पाहिजे होता ना एवढं सगळं पाऊल उचलायच्या आधी. हा त्यामुळे येऊ द्या तुमच्या पोराला. येतो म्हणलं, केला ना तुम्ही फोन, येतो ना 5 मिनिटात. तर काय नाही, घरात बिरात काय बोलायसारखं काय ठेवलंय तुम्ही आता? तुमच्या पोरानं काय ठेवलंय? हा अहो आमचं तर नाक घालवलेच घालवलं, आमच्या पोरीचा आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि तुमचं नाक घालवलं. हा काय बाई, एका काय नशिबाला पुरी येतात काय माहित. बाई मला जर माझ्या पुरीने जर असं काय केलं असतं तर मी नसतं अशी दुसऱ्यांच्या दारात नसती बाई गेली की माझ्या पुरीला अशी नवरा द्या नवरा द्या पोरगा द्या म्हणून नसते भीक मागितली. मी तर त्या पुरीला अक्षरशः ना औषध पाजून मारून टाकलं असतं, नाही तर तिला खरंच अशी नसते मी हे केलं. एवढं एवढं मोठं नाक घालवलं तरी पण आहे ना पोरगी जिवंत आहे. काय करायचं असल्या पुरीला, मेलेली बरी की.
ग बसते का जरा? हा तुझी पोरगी लय शहाणी असं वाटलं का तुला? हा थोबाड फोडू का? जा घरात आतमध्ये, इथं थांबायची काय गरज नाही, बोलतोय ना मी. हे बघा संजनाची आई, तुम्हाला सांगितलं ना मी, हे बघा सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही तुम्ही एवढं रागामध्ये ना असं काही निर्णय घेऊ नका. ऐका जरा, येतोय सुरेश येतोय, पण मला जरा तुमच्या पुरीसोबत थोडंसं एकट्यामध्ये बोलायचं जरा. हा तर तुम्ही जावा ना घरात जाऊन बसा, तर मी आलोच ना. हा हे बघा तुमच्या पुरीवर कसला अन्याय होऊन नाही देणार, मी सांगतोय तुम्हाला, मी शब्द देतोय तुम्हाला, ऐका तुम्ही.
अहो सुरेशचे बाबा, असं नाही चालत हो. तुम्ही शब्द दिला नाही दिला तर हे सगळं तुम्हाला ना करावंच लागणार आहे. तुमच्या पोराला माझ्या पोरीसोबत लग्न करावंच लागणार आहे. आणि जर नाही लग्न केलं तर तुम्ही सगळे ना पोलीस स्टेशनमध्ये जासाल, हा तुरुंगाची हवा खायला. कारण तुमच्या पोरावर मी केस केस आहे ना ठोकू शकते की पुरीला असं फसवते, लग्न झालं तरी बायकोला फसवते, पुरीला फसवते म्हणून, कळलं का? त्यामुळे तुम्ही आहे ना माझ्या पोरीवर अन्याय करू शकत नाही.
हा हा नाही नाही बरोबर आहे ना तुमचं, बरोबर आहे ना.
अहो सुरेशचे बाबा, काय बरोबर आहे? हा ही बाई काहीच बोलायला लागली, कंप्लेंट करेन आणि तुम्हाला तुरुंगाची हवा खायला येईल. हा जशी काही जी पोरगीला धुतल्या तांदळासारखी आहे म्हणून सनी आम्ही कंप्लेंट करू शकतो की आमच्या पोराला फसवले म्हणून.
ग बसते का जरा? हा शालिनी जा तुझ्या आईला आतमध्ये घरात घेऊन जा आणि ह्यांना पण घेऊन जा. संजना आईलाही तुम्ही घरात बसा जरा, मी संजनासोबत जरा बोलतोय. जा घरात पळा.
हो हो बाबा. आई चल ग.
हे बघा संजनाची आई, तुम्ही तुम्ही जावा घरात, तुम्ही जसं म्हणा ना तसं आम्ही करायला तयार आहे. हा तुम्ही हे बघा बाहेर कुठे बोलत बसताय ना, तुम्ही जावा घरात. हा मी सांगितलं ना, तुम्ही जसं म्हणेन तसंच होईल. हा संजना तू थांब जरा, तुला तुझ्यासोबत बोलायचं जरा मला.
संजय आई चला घरात, घरात चला. नका टेन्शन घेऊ, तुमच्या पोरीचं सगळं चांगलं होईल, चला तुम्ही.
काय बोलायचे बाबा तुम्हाला?
हे बघ पोरी संजना, तुला हे बघ, तू जशी माझी शालिनी ना तशी तू माझी पोरगी असं धरतो मी, हं? मला असं वाटत नाही की तुझे आयुष्य खराब व्हावं म्हणून, पण तुला चांगलंच माहीत आहे, मला चांगलंच माहीत आहे, मला सगळं कळालं. हां, तुझ्या जे पोटात जे काय बाळ वाढतंय ना ती माझ्या पोराचं नाही, सूर्याचं नाही. आणि सूर्य तुला मदत करतोय, हं? तू जे काय आत्महत्याचा प्रयत्न केला होता का नाही, तुझा मध्ये ॲक्सिडेंट झाला होता हे सगळं, कारण तुझी आई तुला, ही तुझ्या आईला जर सगळं कळालं तर काय माहिती आहे का तुझी आई तुला काय बाय काय बाय बोलते. हां, त्याच्यामुळे तू तुझ्या जीवाला वैतागून हे असलं ही करते. आला का कशाला असं तू तुझा जीव लय वरी आलाय का? हां, का असं केलं सांग बरं तू. आणि हे बघ, सगळं शांत राहा. हां, माझं पोरगं तुला मदत करतंय आणि जी काय तुला ते कुठलं पोरगं फसून गेलं का नाही त्याचा शोध आहे ना लवकरच लागलाय, ती कुठंतरी हाय असं आम्हाला कळालंय. हां, लवकरात लवकर त्याला आम्ही शोधून तुझ्यासमोर आणणारच आहे ती. त्यामुळे आम्ही आहे ना हे सगळं गप मी गप ऐकून घेतोय. आता तुझी आई किती काय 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 बोलली, पण मी सहन केलं का नाही सगळं? माझ्या पोराची काही चूक नसताना, उलट माझ्या पोराची चूक तर नाहीच, पण तुला मदत करतोय ती, बरोबर आहे ना हे?
सुरेशने सांगितलं वाटतं सगळं खरं खरं, पण मग सुरेशने खरं सांगितलं तर मग मला सुरेश नाही भेटणार, कसं लग्न होणार ना माझं? मला काहीतरी सुरेशला धोका देते मी. मला सुरेश पाहिजे म्हणजे पाहिजे, असं नाही पाहिजे मला बाबा. मला सुरेश आवडायला लागलाय, मी त्याच्यावर प्रेम करायला लागले, मला नाही माहीत बाकीचं.
जे ना मी तुला काहीतरी बोललं, विचारलं, सांगितलं काहीतरी, गप काय?
हे बघा सुरेशचे बाबा, कारण मला माहीत नाही सुरेशने तुम्हाला असं का सांगितलं ते, कारण सुरेशने सगळ्यांनाच असं सांगितलंय असं मला असं वाटतंय. पण सुरेशने मला पण असं म्हणलं की खोटं बोल हे, कारण खरं सांगू का मी बाबा तुम्हाला काय आहे ते?
खरं सांगू का म्हणजे काय खरं अजून? अगं जे काय आहे ते तुला म्हणजे काय म्हणायचंय काय तू संजना? हा, माझं पोरगं तुला मदत करतंय ना, त्याचा काय हातमध्ये हात नाही ना? काय सांगायचंय तुला खरं सांग बरं, काय सांगायचंय?
हे बघा सुरेशचे बाबा, सुरेशने मला सगळं खोटं बोलायला सांगितले, कारण सुरेशच असं म्हणला की संजना मी तुझ्यावर लय प्रेम करतोय आणि हे बघा ही सुरेशचं जे काय आहे ना ही सुरेशचंच बाळ आहे, मी तुम्हाला आत्ता खरं सांगते, कारण सुरेशने मला शपथ घातली होती ना की तू सांगू नको म्हणून. माझं कोणी दुसरं दुसरं कुणावरच नाही आरोप करू शकत, म्हणजे सुरेशचंच आहे हे. आणि सुरेश माझा पाठलाग करत होता कॉलेजमध्ये हे सगळं माहिती आहे का. पण सुरेश म्हणला की अगं माझं लग्न झालंय, मला एक मुलगी आहे आणि घरी जर माझ्या आईवाल्यांना कळालं म्हणजे वडिलांना कळालं तर वडील मला जिवंत ठेवणार नाही, तर लय हाणतील मारून टाकतील असं म्हणत होता. म्हणून मग मी सुरेशवर खूप प्रेम करते आणि तो पण माया करतोय ना, मग असं वाटलं की सुरेशला तुम्ही लय हानचाल मारसाल म्हणून हे सगळं लपवावं. म्हणून सुरेश असं सुरेशने सांगितलं की मी तुला मदत करतोय, तू फक्त माझ्या घरी राहायला ये, असं तसं थोडे दिवस थोडे दिवस करत करत आपण असं म्हणजे ते तो बोललेला मला, त्यामुळं माफ करावं मला सुरेशचे बाबा. सुरेशची म्हणजे सुरेशच्या हातून चूक झाली आणि तो माझ्यावर प्रेम करतोय. तुम्हाला काय खोटं सांगितलं आणि का सांगितलं माहीत नाही आहे, कारण त्याला तुम्ही हंसाल ना म्हणून तो खोटं बोललाय.
काय काय बोलती तू? हा, डोक्यावर पडले का जरा? माझं पोरावर विश्वास आहे माझा, कळलं का? असं काय करू शकणार नाही ती. हा, उगं तोंड सुटलंय म्हणून काय बोलायचं देवा तोंड दिलंय म्हणून. हा, हे बघ संजना, माझं पोरगं आहे ना निस्वार्थपणाने तुला मदत करतंय, त्याचा गैरफायदा घेऊ नका. हा, तुला माहित नाहीये.
अहो सुरेशचे बाबा, मी कशाला त्याचा गैरफायदा घेऊ ना? मी जे खरं आहे ते सांगितलं तुम्हाला, कारण त्यांनी मला शपथ घातली होती, पण तुम्ही सगळं तुम्हाला कळावं म्हणून सनी मी सांगितलं खरं खरं.
अलक अलक अलक, काय चाललंय काही? हा, म्हणजे सुरेश माझ्यासोबत खोटा बोललाय? मला तर विश्वास यायला का. हे बघ पोरी, तू जर ह्यातमध्ये खोटं असेल ना तर लक्षात ठेव बरं का, मी कुणाचीच बीट ठेवत नाही. हं? माझी शालिनी आहे ना, तिचं लग्न झालंय, कळलं का? लग्न झालं तर तिच्या तिकडे ना सासरी जाऊन मी तिला हाणत हाणत आणलंय. त्यामुळे तुला असं वाटत असेल तू माझी पोरगी नाही म्हणून, मी तुला सुद्धा आहे ना लय हाणू शकतो, लक्षात ठेव. मला खोटं आवडत नाही. हा, माझं पोरगं निस्वार्थपणाने तुला मदत करतंय, त्याचा फक्त गैरफायदा जर तू घेतला ना आणि ते जर मला कळालं तर लय मागात पडेल हा.
नाही हो, नाही हो सुरेशचे बाबा, मी कशाला गैरफायदा घेऊ? हा, मी एक मुलगी आहे आणि मुलीची इज्जत म्हणजे काचेचे भांड्यासारखं असते, माहिती आहे ना? त्यामुळं मी असं काही नाही केलेलं बघा, मी खरं सांगितलं एवढंच.
ठीक आहे, असू दे. लय टेन्शन आलं बरं का संजना मला आता, पण ठीक आहे, येऊ दे सुरेशला, येऊ दे, खरं खोटं सगळं कळल. हं? आईच्या गावातलं का? हा, म्हणजे सुरेशने बापाला उल्लू बनवलं का काय? बापाला मूर्ख बनवलं त्याने? हा बाबा, सुरेश, आली बघ संजना आणि ती तिची आई. मला जरा बोलायचं तुझ्यासोबत. हो बाबा, आला होता मला ती संजनाच्या भावाचा फोन आला आला होता आदित्यचा. काय काय बोलली काय मग? हा संजना, काय काय झालं काय नक्की? तिची आई म्हणते संजनासोबत तुझं लग्न लावून द्यायचं आहे. काय भानगड आहे नक्की? तू जे मला सांगितलं ते ते खरं आहे का दुसरं काय अजून लपवतोय तू माझ्यापासून? हा, कारण संजनाने मला सगळंच खरं खरं सांगितलंय.
हे बघा बाबा, तुम्ही तुम्ही ना सुरेशला असं काही ओरडू नका आणि प्लीज तुम्ही त्याला काय बोलू नकास. हे बघा बाबा, तुम्ही सुरेशचे बाबा, तुम्ही तुम्ही जावा घरात, मी सुरेशला सांगते सगळं खरं खरं तुम्हाला सांगायला.
सुरेश, मी काय म्हणलं? हा, संजनाने मला सांगितलंय काय आहे ते. तू माझ्यापासून काय लपवतोय का? मी कशाला बाबा काय लपवू? मी जे काय ते खरं खरं सांगितलं ना. काय सांगितलं संजनाने तुम्हाला?
सुरेशचे बाबा, आपण घरात जाऊन बोलूया का जरा? हां, मी मी सांगते ना, तो आत्ताच आलाय ना धावत पळत, एवढं कशाला तुम्ही आल्याला त्याला टेन्शन देताय ना?
एक मिनिट संजना, बाबांना नक्की काय सांगितलंय तू? हा.
अरे सुरेश, काय नाही हे बघ, मला असं वाटलं की बाबांना तू काहीच सांगितलेलं नाही, तुझ्या बाबांना काहीच नाही सांगितलं, तेच सांगितलंय मी. जे काय खरं आहे ना आपल्यामध्ये काय आहे ते ते सांगितलं बाबांना, दुसरं काही सुद्धा नाहीये.
बाबा मग तुम्हाला हे बघा, तिला माहित नसेल संजनाला, संजनाने जे काय सांगितलंय ना ते खरं आहे बघा बाबा. म्हणजे तिला असं वाटलं की तुमच्यापासून काय लपवलं वगैरे, तर काय नाही बाबा, जे संजनाला सांगितलंय ना तेच खरं आहे बाबा.
सुरेश, मी बोलतो तुझ्यासोबत. हा, चल आता, चल आतमध्ये चल, काय तिची आई काय म्हणते ती बघू आणि तुला मी बोलतो एकट्यांत, तुला एकांतात काय सांगायचंय ना ते काय बोलतो ती, हं? आता काय मला टेन्शन आलेलं आहे, नक्की काय खरं काय कुठं काय कळा नाही, हं? चल घरात चल जरा, बघू काय आहे ते वातावरण. आणि संजनाला आणि तुला बोलायचंच आहे मला जरा, हं? तुमच्या समोरासमोरच बोलायचं जे काय आहे ते मला. थांब जरा. म्हणजे काय बोलायचे बाबा? हिथंच बोला ना आता, एकांतातच आहे ना, घरात जाऊन काय बोलणार आहे? संजना, काय सांगितले बाबांना नक्की तू, हा?
अरे सुरेश, काय नाही सांगितलं तुझ्या बाबांना मी. मी एवढं सांगितलं की मी सुरेशसोबत म्हणजे आई लग्न लावून देते ना, मग ते करावंच लागेल लग्न. त्याच्यामुळे, कारण तू जी चूक केली ना, तू आणि आपण दोघांनी जी काही चूक केली ना, तेच सांगितलं मी बाबांना, दुसरं काहीच नाही सांगितलं.
मी आणि तू काय चूक केली? मी आणि तू? संजना, तुला चांगलंच माहित आहे मी तुला मदत करतोय, कळलं का? आणि तू जी काय आहे ना, तुझा जीव जीव वाचवण्याचा प्रयत्न करतोय तू परत हे असल्या तुझा जीव आहे ना सुसाईड करण्याचा नाही प्रयत्न करावा म्हणून मी तुझा जीव वाचवतोय. हा, आणि मी काय चूक केली ग? म्हणजे मी तुला मदत केली ही चूक केली असं सांगितलं का बाबांना? हा, का दुसरं काय सांगितले?
हे बघ सुरेश, मी सांगते नंतर. बाबा, मला जरा सुरेशसोबत बोलायचे, तुम्ही जाता का जरा? तुम्हाला जे काही विचारायचे ते तुम्ही मला पण सुरेशला पण विचारा, पण आता मला सुरेशसोबत जरा पर्सनल बोलायचे, तर तुम्ही जाता का जरा?
बोल आता, माझ्या पोरासोबत जे काय पर्सनल बोलायचं आहे ना ते आत्ताच बोल, पण आहे ना खरं खरं काय आहे ते मी बरोबर काढतो उकरून सनी, हं? ए संजना, काय सांगितले बाबांना? बाबा कसं रिॲक्ट करायला लागलेत? हा, काय झालंय नक्की? बाबा मला म्हणते तू काहीतरी लपवले वगैरे, काय सांगितले बाबांना?
हा, अरे कुठं काय सांगितलं आता तुझ्या बाबांना? काय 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 नाही सांगितलेलं मी. काय हे जे काय ते तू सांगितलं ना तेच बाबांना सांगितले. आता मला काय माहित तुझे बाबा असे काय वागतात ते, मला नाही माहित.